मकर संक्रांत विशेष आज बनवणार आहे खुसखुशीत व दाणेदार तिळगुळाची वडी. तर ही तिळाची वडी गुळाचा पाक न करता बनवली आहे. अजिबात चिकट न होणारी, छान खुसखुशीत आणि महत्त्वाचं म्हणजे महिनाभर टिकणारी. तर चला सोप्या पद्धतीत आणि कोणीही बनवू शकेल अशी ही तिळगुळाची वडी कशी बनवायची हे पाहून घेऊ. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तिळाची वडी ही नुसते तीळ आणि गूळ याला एकत्र करून सुद्धा करू शकतात, पण मी इथे थोडेसे शेंगदाणे घालणार आहे. यामुळे काय होतं की आपली जी वडी आहे ना ही छान खुसखुशीत आणि दाणेदार बनते. तर इथे मी जे तीळ घेतले आहे ना हे गावठी तीळ आहे. हे चवीला खूप छान लागतात आणि यापासून तुम्ही वडी बनवा, लाडू बनवा, खूप मस्त लागतात. तर मार्केटमध्ये ना पॉलिश तीळ सुद्धा मिळतात. शक्य झाल्यास गावठी तीळ घ्या, जे चवीला चांगले लागतात. आता इथे मी एक कप भरून हे तीळ घेतले आहेत आणि पाव कप फक्त शेंगदाणे घेतले आहे. तर तुम्ही शेंगदाणे कमी जास्त करू शकतात, पण एक कप जर तीळ असेल तर त्याला पाव कप शेंगदाणे खूप होतात. तर इथे घेतलेले तीळ आणि शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी जाड कढई घेतली आहे. आता यामध्ये आपण ना तीळ घालून घेऊ. तर तीळ आता आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना नेहमी मंद आचेवरच तीळ आपण भाजायचे. आता तीळ भाजले की नाही हे कसं ओळखायचं, तर तिळाचा रंग हा बदलतो आणि तीळ भाजल्यावर छान तडतड आवाज येतो, म्हणजे तीळ आपले भाजले असं समजायचं. तीळ भाजायला जवळजवळ सहा ते सात मिनिटं लागतात. खूप जास्त सुद्धा तीळ भाजू नका. जर जास्त तुम्ही तीळ भाजले ना तर त्याची चव ना कडवट लागते. त्यामुळे जेव्हा तडतड आवाज आला ना की समजायचं आपले तीळ छान भाजले आहे आणि रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता हे भाजलेले तीळ आपण काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आता आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊ. तर इथे कढईमध्ये मी पाव कप शेंगदाणे घालून घेतले आहे. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहे. शेंगदाण्याची वरची जी साल आहे ती तडकेपर्यंत शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. तर इथे साधारण एक तीन चार मिनिटांमध्ये शेंगदाणेसुद्धा छान भाजले आहेत. यावरची सालसुद्धा तडकले आहे. आता आपण शेंगदाणे बाजूला काढून घेऊया. तर इथे शेंगदाण्याचा गरमपणा हा थोडा कमी झाल्यावर त्यावरची मी थोडीशी साल ना काढून घेतली आहे. आता आपण जे तीळ बाजूला ठेवले होते ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले आहे. त्यामध्येच आपण हे शेंगदाणे सुद्धा काढून घेऊ. तर आपल्याला हे जे तीळ शेंगदाणे आहेत ना हे छान दाणेदार वाटून घ्यायचे आहेत. आज आपण जी वडी बनवणार आहोत ना ही गुळाचा पाक न करता करणार आहोत. त्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे ना आपण काढून घेऊ. फक्त वाटताना ना कधी पण पल्स मोडवर हे बारीक करा, म्हणजे ना त्या पिठासारखे ते बनत नाही आणि छान दाणेदार बनतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जे तीळ आणि शेंगदाणे आहे ना हे काढून घ्यायचं. आता काय करायचं, ज्या कपने आपण तीळ घेतले होते त्याच कपने मी इथे एक कप गूळ घेतला आहे. हा साधाच गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही. गूळ घेताना एकतर तो बारीक कापून घ्या किंवा किसून घेतला तरी चालेल, फक्त त्याचे खडे नसावेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा एक कप घेतलेला गूळ ना सर्व काढून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असा इथे मी गूळ ना कापून घेतला आहे.
आता आपण याचं झाकण लावून ना पल्स मोडवर चार ते पाच वेळा फिरवून घेणार आहोत. खूप जास्त वेळ ना फिरवू नका, नाहीतर आपली जी वडी आहे ना ही खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे फक्त पल्स मोडवर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोडवर फिरवून घेतल्यावर तीळ, गुळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण इथे तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त असं दाणेदार आणि मोकळं बनलं आहे, अजिबात हे चिकट नाही. आता आपलं हे मिश्रण तर तयार झालं आहे, पण वडी करण्या अगोदर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे ज्यावर तुम्ही वडी थापणार आहात त्या प्लेटला ना तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. यामुळे काय होतं की जेव्हा आपण यावर वडी थापून घेऊ ना तेव्हा त्याचे पीसेस हे पटकन निघतात, अजिबात त्याला चिकटून राहत नाही. तर वडी थापण्या अगोदर आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथे कढई गरम झाली आहे, यामध्ये दोन चमचे तूप घालून घेऊ आणि आपण जे बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे ते सर्व घालून घेऊ. वडी आणखीन चवीला छान लागण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालत आहे. तुम्हाला आवडत असल्यास सुंठ पावडरसुद्धा घालू शकतात. आता आपल्याला मंद आचेवर सतत हे हलवत मिश्रण एकत्र होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. साधारण एक सात ते आठ मिनिटं लागतात याचा एक गोळा होण्यासाठी. आपण यामध्ये जो गूळ घातला आहे तो फक्त एक कप घातला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असल्यास तुम्ही समप्रमाणामध्ये गूळ घेऊ शकतात. आता आपण हे जे मिश्रण बारीक केलं आहे ना हे थोडं दाणेदार आहे, त्यामुळे जर ते एकत्र होत नसेल किंवा त्याचा एक गोळा होत नसेल ना तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये दोन चमचे पाणी घालू शकतात. पाणी घातल्यामुळे काय होतं ना की गूळ हा पटकन नरम होतो आणि मग आपलं मिश्रण एकत्र जमण्यासाठी सुरुवात होते. पण जर तुम्ही गूळ आणि तीळ हे अगदी बारीक वाटून घेतले ना तर पाणी घालण्याची सुद्धा गरज लागत नाही, मिश्रण अगदी एकत्र यायला लगेच सुरुवात होते.
पण इथे मी थोडंसं दाणेदार असं वाटून घेतलं आहे.
तर अशा वेळेस जर तुम्हाला वाटलंच की एकत्र गोळा होत नसेल तरच यामध्ये दोन टेबलस्पून वरून पाणी घाला, अगदी पटकन याचा एक गोळा तयार होतो. तर साधारण मी जसं म्हटलं की सात ते आठ मिनिटांमध्ये याचा एक मस्त असा गोळा तयार होतो. त्यापेक्षा खूप वेळ सुद्धा ह्याला तुम्ही परतून घेऊ नका, कारण काय आहे यामध्ये आपण गूळ घातला आहे आणि जास्त वेळ जर तुम्ही गॅसवर ठेवलात ना तर गुळाचे थोडेसे खडे होतील आणि आपली वडी ही मऊसूत किंवा खुसखुशीत न होता कडक होईल. तर इथे सात ते आठ मिनिटांमध्ये पहा असा एक गोळा तयार झाला पाहिजे. असा गोळा तयार झाला म्हणजे आपली वडी ही थापण्यासाठी अगदी परफेक्ट बनली आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेत आहे आणि ज्या प्लेटला आपण तूप लावून घेतलं आहे ना त्या प्लेटवर आता ही वडी आपण थापून घेऊ. तर आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच थापून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित स्प्रेड होतं. तर तुम्हाला जो आकार द्यायचा आहे त्या आकारामध्ये तुम्ही थापून घेऊ शकता. इथे मी ना चौकोनी आकारामध्येच ना याला थापून घेत आहे. तर इथे आपल्या वडीचं मिश्रण पहा अगदी परफेक्ट बनल्यामुळे व्यवस्थित थापलं जात आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण एकत्र येत नसेल तर त्यामध्ये दोन चमचे तुम्ही पाणी घाला. हे तुम्हाला तेव्हाच घालायचं आहे, सुरुवातीचे जेव्हा दोन तीन मिनटं असतानाच तुम्हाला समजेल की मिश्रण कोरडं आहे किंवा एकत्र येत आहे. जर एकत्र येत असेल तर अजिबात पाणी घालू नका. आणि मग जर तुम्हाला असं वाटलं की हे एकत्र येत नाही, अगदीच कोरडं होत आहे, मग अशा वेळेस तुम्ही त्यामध्ये पाणी घाला, कारण आपल्याला हे मिश्रण एकत्र येण्यासाठी जवळजवळ सात ते आठ मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये वडीचं हे जे आपलं मिश्रण आहे ना हे व्यवस्थित थापून घेतलं आहे.
तर गरम असतानाच हे मिश्रण मी व्यवस्थित थापून घेतलं आहे आणि थंड झालं ना की ते अजिबात ना थापलं जात नाही. तर आपल्या या तिळाच्या वड्या आणखीन सुंदर दिसण्यासाठी मी यावर ना बदामाचे अगदी बारीक काप करून घेतले आहे, ते घालत आहे. यामुळे ना वडी खूप सुंदर दिसते. तर यावर बदामाचे काप घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, मला आवडत आहे त्यामुळे मी घालत आहे. तुम्हाला नसेल आवडत नाही घातले तरी चालेल, किंवा तुम्ही यावर ना भाजून घेतलेले जे तीळ आहेत ते सुद्धा घालू शकतात, त्यामुळे सुद्धा आपली वडी ही सुंदरच दिसेल. तर हे मिश्रण गरम असतानाच यावर तुम्ही बदामाचे काप किंवा तीळ घालणार असाल ना तर ते गरम असतानाच थोडंसं प्रेस करून घ्या, म्हणजे वडीला व्यवस्थित चिकटले जातात. तर आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं कोमट होऊन द्यायचं आहे, त्यानंतर आपण याचे वड्या पाडून घेऊ.
तर इथे आपलं वडीचं मिश्रण थोडंसं कोमट झालं आहे. आता चाकूने याचे काप करून घेऊ. मी इथे याला चौकोनी आकार देणार आहे, तुम्हाला जो हवा आहे तो आकार तुम्ही देऊ शकता. फक्त एक लक्षात ठेवा की हे जे मिश्रण आहे ना हे पूर्णपणे थंड झाल्यावर याचे काप करू नका, कारण की हवेत असे काप होणार नाही. त्यामुळे थोडं कोमट असतानाच ना याचे काप करून घ्या, म्हणजे व्यवस्थित त्याचे काप होतात. आता आपण याचे काप करून घेतल्यावर आपल्याला हे मिश्रण तासभर सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तासाभरामध्ये आपल्या वड्या या व्यवस्थित सेट होतात आणि मस्त अशा निघतात. तासभर सेट केल्यानंतर इथे आपल्या वड्या पहा मस्त अशा निघत आहे, अगदी ताटापासून वेगळ्या होत आहे आणि वडीसुद्धा पाहू शकतात मस्त अशी दाणेदार बनली आहे. तर ही तिळगुळाची वडी अतिशय सोपी आहे. तर ही वडी खाताना ना तुम्हाला अजिबात असं वाटणार नाही की तुम्ही फक्त तीळ आणि गुळाची वडी खात आहात, अगदी तुम्हाला ही मिठाईसारखीच लागेल. तर पाक न बनवता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मस्त अशी खुसखुशीत दाणेदार इथे तिळगुळाची वडी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. यामधली एक वडी मी तुम्हाला मोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की आपली वडी ही किती खुसखुशीत आणि दाणेदार बनली आहे. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.